अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तर आपण रोज देवपूजा करतो आणि देवपूजामध्ये आपल्यात सर्वात महत्त्वाचं स्थान म्हणजे दिव्याला असतं. जेव्हा आपण दिवा लावतो तेव्हा आपली देवपूजा देवापर्यंत आपली सेवा पोचते. त्यामुळे आपण देवपूजा करताना सर्वात अगोदर दिवा लावून घेतो आणि दिव्याला आपल्याकडे खूप साधा अनन्यसाधारण महत्त्व आहे. दिवा हा स्वतः जळतो आणि दुसऱ्याला प्रकाश देतो. त्याचबरोबर बघा, अंधारा ठिकाणी दिवा लावला तर उजेड होतो, म्हणजेच दिव्यामध्ये उजेड देण्याची किंवा प्रकाश देण्याची क्षमता असते. म्हणजे काही गोष्टी निगेटिव्ह असतात तिथे दिवा निगेटिव्ह गोष्टी खेचून घेतो आणि पॉझिटिव्ह एनर्जी देत असतो. त्यामुळे दिव्यामध्ये खूप पॉझिटिव्ह एनर्जी असते. पण हा दिवा आपण देवापाशी तर लावत असतो किंवा कुठलेही व्रत वैकल्य असो किंवा आपण कुठल्याही देवा देवाची कुठलीही कार्य करताना, सेवा करताना दिवा लावत असतो. पण काही गोष्टी आपल्याला माहीत नसतात. जर त्या दिव्यामध्ये रोज तुम्ही या तीन गोष्टी, ह्या तीन वस्तू टाकल्या तर खूप चांगल्याचे फायदे आहेत. जसं की आपल्याकडे बघा, घरामध्ये खूप पैसा येत असतो, म्हणजे पैसे कमवणारे असतात पण पैशाला पैसा लागत नाही किंवा बऱ्याचशा गोष्टी असतात त्या आपल्या कामे असतात, काही मार्गी लागत नाहीत, काही अडीअडचणी असतात त्या सुटत नाहीत. तर कुठलीही इच्छा असू देत, कुठलीही इच्छा असू देत किंवा लक्ष्मी संदर्भात म्हणजेच धनलक्ष्मी वगैरे या संदर्भात जर आपले काही प्रश्न असतील तर ते सुद्धा मार्गी लागतात. लक्ष्मी स्थिर राहते आणि लक्ष्मीची आपल्यावरती कृपा राहते. तर या तीन गोष्टी जर तुम्ही रोज दिव्यामध्ये टाकत असाल तर नक्कीच त्याचे चांगले तुम्हाला फायदे आणि लाभ मिळणार आहेत. तर diva ksa lavaycha, कधी लावायचा आणि कुठल्या तीन वस्तू टाकायच्या हे आज आपण सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, जेणेकरून सर्व माहिती तुम्हाला मिळेल आणि तुम्हालासुद्धा एक आशेचा किरण, एक पॉझिटिव्ह, नक्कीच पॉझिटिव्ह फील होईल. तर आपण सर्वात अगोदर हा दिवा जो लावायचा आहे तो दिवा तुम्हाला किमान एकवीस दिवस किंवा अकरा, कमीत कमी अकरा दिवस, म्हणजे अकरा दिवस लावू शकता किंवा एकवीस दिवस लावू शकता. तर हा दिवा लावताना तुम तुमची कुठली तरी एक इच्छा असावी, ती इच्छा पूर्ण होण्यासाठी हा दिवा लावा. जर तुमची कुठली इच्छा नसेल तर तुम्ही एक सुख समाधान शांतीसाठी घरात आनंद ऐश्वर नांदू दे यासाठी सुद्धा तुम्ही हा दिवा लावू शकता. पण आपल्या प्रत्येकाची काही ना काही इच्छा अपेक्षा अपूर्ण असतात, अधुरे असतात की त्या पूर्ण झालेल्या नसतात आणि आपण खूप त्यासाठी प्रयत्न करत असतो, पण ती इच्छा आपली पूर्ण होत नाही. तर तुम्ही हा दिवा फक्त एकवीस दिवस किंवा अकरा दिवस लावून पहा आणि खूप चांगल्याचे फायदे आहेत. नक्कीच तुम्ही फक्त प्रयत्न करून पहा. तर काय करायचं, ज्या दिवसापासून तुम्हाला सुरुवात करायची आहे तर सुरुवात करण्यासाठी तुम्हाला शुक्रवार किंवा मंगळवार दिवस हवा, कारण की माता लक्ष्मीचा प्रिय दिवस शुक्रवार किंवा मंगळवार असेल तर अतिशय उत्तम. तर या दिवसापासून सुरुवात करायची आणि बघा, हा दिवा लावताना सर्वात अगोदर आपल्याला काळजी काय घ्यायची आहे की आपल्याला रोज वात बदलायची आहे, म्हणजे रोज नवीन, म्हणजे जर एकवीस दिवस लावणार असेल दिवा तर एकवीस वाती हव्या आहेत. जर अकरा वाती लावणारा अकरा दिवस दिवा लावणार असेल तर अकरा वाती आपल्याला हव्या आहेत. म्हणजेच एक वात दोन वातीची एक वात करायची, अशी एकवीस वाती म्हणजे दोन वातीच्या एक मिळून एक वात करायची, अशी तो आपल्याला रोज एक वात लावायची आहे. बघा, जो ज्या दिव्यामध्ये तुम्हाला हा दिवा पितळेचा असावा. हा दिवा लावताना दिवा सर्वात अगोदर तुम्ही सकाळी लवकर उठून स्नान करून स्नान करायचं आहे आणि नंतर आपल्याला दिवा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. म्हणजे दिवा स्वच्छ म्हणजे का कुठल्याही गोष्टी बघा, आपण देवाच्या वस्तू स्वच्छ ठेवल्या तर पॉझिटिव्ह एनर्जी तर राहतेच, त्याचबरोबर प्रसन्न वातावरणसुद्धा होतं. तर देवाची ज्या दिवा तुम्ही लावणार आहे तो दिवा स्वच्छ तुम्हाला धुवून घ्यायचा आहे, घासून घ्यायचा आहे आणि कोरडा करायचा आहे. त्याचबरोबर त्या दिव्याखाली ठेवण्यासाठी तुम्हाला एक एक डिश हवी आहे किंवा एक छोटीशी प्लेट हवी आहे, तर ते सुद्धा स्वच्छ असावं. तर सर्वात अगोदर तुम्ही त्या दिव्याला जे साईडनं जे तुम्ही ते डेकोरेशन करणार आहे ते फुलाचं आसन द्या किंवा डिशमध्ये ठेवा किंवा खाली कपड्याचं आसन द्या, काही पण दिव्याला कुठलं ना कुठलं तरी फुलांचं आसन असावं किंवा फुलं वाहिलेली असावीत. तर सर्वात अगोदर दिव्यामध्ये तुम्हाला व दोन वातीची एक वात करायची, ती वात लावायची आहे. त्याचबरोबर त्या वातीमध्ये जर तुम्ही तूप घालणार असेल तर तुम्हाला एकवीस दिवस किंवा अकरा दिवस तूपच घालायचं आहे. कुठली तरी एकच तेल किंवा तूप दोन्हीपैकी एकच तुम्हाला घालायचं आहे. जर देशी गाय देशी तुमच्याकडं शुद्ध तूप असेल गाईचं चालेल, किंवा गाईचं तूप आपल्या बाजारामध्ये मिळतं ते तूप असेल, पण तूप हे गाईचं असावं. आपल्या म्हशीचं तूप चालत नाही. गाईचं तूप असेल तरच घ्या, तूप नसेल तर तुम्ही तेलाचा दिवा, जो तुमच्याकडे तेल आहे त्या तेलाचा दिवा लावू शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे आपल्याला, अकरा दिवस किंवा एकवीस दिवस जो तुम्ही दिवा लावणार आहे जो तो दिवा एकाच तेलाचा किंवा एकाच तुपाचा असावा. तर सर्वात अगोदर दिव्यामध्ये वात घालायची, तूप घालायचं आणि दिव्याला द दिवा प्रज्वलित करायचा. त्याचबरोबर दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू आणि अक्षदा घालायची आणि नमस्कार करायचा आहे आणि तुमची इच्छा काय आहे ती बोलायची. त्याचबरोबर ह्या तीन वस्तू कुठल्या दिव्यामध्ये टाकायच्या ते तुम्हाला सांगते मी. तुम्हाला अखंड लवंग आणि अखंड वेलदोडे आणि अखंड एक तांदूळ, एक लवंग, एक वेलदोडा आणि एक तांदूळ या तीन वस्तू तुम्हाला दिव्यामध्ये घालायच्या आहेत आणि हा दिवा तुम्हाला तेवत ठेवायचा आहे. त्याचबरोबर या दिव्यातली आणि तुमची इच्छा काय ती बोलायची आहे. पुन्हा सायंकाळच्या वेळी तुम्हाला ती वात बदलायची नाही किंवा त्या वस्तू तुम्हाला काहीच बदलायचं नाही. तो दिवा तुम्हाला दिवसभर तेवत ठेवायचा आहे. पुन्हा सायंकाळच्या वेळी तुम्हाला दिव्याला हळदी कुंकू वाहून अक्षदा वाहून नमस्कार करायचा आहे आणि तुमची इच्छा कुठली आहे ती बोलायची आहे आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा काय करायचं, दुसऱ्या दिवशी तुम्हाला ती वात काढून घ्यायची, तो त्यातील अखंड तांदूळ, लवंग आणि वेलदोडे काढून घ्यायचे आणि दुसरी वात तुम्हाला लावायची. दुसरी वात लावताना सेम हे सकाळच्या वेळी तुम्हाला देवपूजाच्या अगोदर ही वात लावायची आणि याच्यामध्ये लवंग, वेलदोडे वेलदोडा आणि तांदूळ घालायचा आणि तुमची इच्छा कुठली आहे ती बोलायची आणि दिव्याची पूजा करायची. दिव्याला हळदी कुंकू फूल अक्षदा व्हायच्या आणि तुमची इच्छा बोलायची. आणि जे दिव्यात तुम्ही ते काढून जे वेलदोडे, लवंग आणि जो वात होती ते ती काही दिव्यात तुम्ही वाहिलं होतं ते एका डबीमध्ये किंवा एका बॉक्समध्ये तुम्ही ते छोट्या डबीमध्ये किंवा एका ठिकाणी तुम्हाला ते साठवून ठेवायचं आहे. ते कुठेही इतरत्र तुम्हाला फेकून द्यायचं नाही, ते साठवून ठेवायचे. असं तुम्ही एकवीस दिवस करा किंवा अकरा दिवस करा, त्याच्या आतच तुमची इच्छा पूर्ण होते. आणि इच्छा पूर्ण झाली तरी पण तुम्हाला जितक्या दिवस तुमची इच्छा आहे म्हणजे अकरा दिवस किंवा एकवीस दिवस, त्या दोन्हीपैकी तेवढे दिवस तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. आणि जर तुमची इच्छा अगोदर पूर्ण झाली तरीसुद्धा हा दिवा तुम्ही लावायचा आहे. पण आता अकरा दिवसही पूर्ण झाले आणि एकवीस दिवसही पूर्ण झाले, मग यातून जे तुम्ही जे तांदूळ, लवंग आणि वेलदोडे जे काढले होते, वात काढली होती एका डबीमध्ये एका भरणीमध्ये तुम्ही साचवून ठेवली, मग याचं काय करायचं? तर याचा शेवट जेव्हा एकवीस दिवस पूर्ण होतील किंवा अकरा दिवस पूर्ण होतील तेव्हा तुम्ही नंतरनं दुसऱ्या दिवशी किंवा येणाऱ्या शुक्रवारी, मंगळवारी या दिवशी किंवा गुरुवारी या या ज्या वस्तू ज्या सासूला डबेमध्ये आहेत त्या तुम्ही एका कापराबरोबर त्या वस्तू जाळून टाकायच्या. त्या वस्तू आपल्याला कुठेही इतरत्र फेकायच्या नाहीत किंवा कुठेही आपल्याला पाण्यामध्ये निर्माल्यामध्ये सोडून द्यायच्या नाहीत. त्या वस्तू आपल्याला साचवून ठेवून त्या जाळून टाकायच्या. ह्या वस्तू ज्या आहेत त्या माता लक्ष्मीला प्रिय आहेत आणि हा उपाय केल्यानं माता लक्ष्मी स्थिर राहते आणि तुमच्या घरामध्ये बरकती होते आणि पॉझिटिव्ह एनर्जीसुद्धा येते आणि माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये ना सदैव सुखाने नांदत राहते. आणि जर तुमची जर धनासंबंधित काही इच्छा असेल, पैशासंबंधित काही इच्छा असेल तर ती इच्छा तुमची एकवीस दिवसाच्या आत किंवा अकरा दिवसाच्या आत नक्कीच पूर्ण होते. तर तुम्हीसुद्धा काही इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच हा दिवा दिवा लावून पहा किंवा या प्रकारच्या तीन वस्तू दिव्यामध्ये टाकून पहा, तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होणार. जर आणि करून पहा आणि मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. झालेली सेवा स्वामीच्या दत्ताचरणी अर्पण करते. हा व्हिडिओ इथेच थांबवते आणि दत्त महाराज, स्वामी महाराज सर्वांच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करोच ही दत्त स्वामींना प्रार्थना करते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ज्यांना कोणाला याची गरज आहे किंवा दुसऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.